आपण सकाळ माध्यम समूहाने एक मोहीम हाती घेतली, त्याची सुरुवात खरं तर तुमच्यापासून झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण की अनेक वर्षापासून प्रतीक्षित होतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल, तो कधीतरी मिळेल. आणि खूप वर्षापासून सगळे सरकारांमध्ये वेगवेगळे मुख्यमंत्री आतापर्यंत सगळ्यांनी प्रयत्न केले. तुमच्या कारकिर्दीत हा अत्यंत महत्त्वाचा बहुमान मिळाला, पण अजूनही मला वाटतं मराठी माणसाला नेमक्यापणे समजत नाहीये की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं. तर मला वाटतं ते फ्रॉम the horses mouth असा शब्द वापरणं चुकीचं आहे इंग्रजीत. <laughs> तुमच्याकडून जर कळलं की नेमकं काय होणार आहे, म्हणजे मराठी माणूस काय अनुभवणार आहे.
खरं म्हणजे मराठी भाषा ही अभिजात भाषा पहिलेपासून होतीच, पण त्याला राजमान्यता मिळण्याची आवश्यकता होती. आणि मुळातच देशामध्ये जेव्हा 2003 साली तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यावेळी ज्या प्राचीन भाषा होत्या, ज्या भाषांना एक इतिहास होता, एक मोठा त्याच्या पाठीमागे एक परंपरा होती, अशा भाषांना असं वाटायला लागलं की ही मान्यता आम्हाला देखील मिळाली पाहिजे. आणि मग आपल्याला कल्पना आहे की काही प्रमाणात मग ती मल्याळम भाषेला मिळाली, मग ती कन्नड भाषेला मिळाली, उडिया भाषेला मिळाली, संस्कृत भाषेला मिळाली. पण या कुठल्याही भाषेपेक्षा मराठीचा इतिहास हा अधिक प्राचीन होता, अधिक समृद्ध होता आणि म्हणून तो मिळाला पाहिजे हा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न होता. समिती तयार झाली, पुरावे तयार झाले आणि त्यातनं आपण ते केंद्र सरकारकडे दाखवू शकलो की आम्ही अभिजात भाषा म्हणून पात्र आहोत, आपल्याला तो दर्जा मिळाला. याच्यात दोन गोष्टी असतात. पहिली गोष्ट जी आहे ती अर्थातच एक आपला स्वाभिमान म्हणून, एक राजमान्यता म्हणून की आम्ही प्राचीन भाषा आहोत, अशा प्रकारची एक राजमान्यता या माध्यमातून आपल्याला मिळत असते. ती राजमान्यता मिळाली. खरं म्हणजे कोणीतरी खूप चांगलं त्या दिवशी मला सांगितलं की मराठी भाषेला पहिली राजमान्यता कोणी दिली? भाषा तर अनेक वर्षापासून चालली होती, ती छत्रपती शिवरायांनी दिली. कारण छत्रपती शिवरायांनी आदेश काढला की आता फारसी भाषेमध्ये राज्यकारभार चालणार नाही, तो मराठी भाषेमध्ये चालेल. त्यामुळे त्याला राजभाषाही केला आणि त्याला राजमान्यताही महाराजांनी दिली. पण ज्यावेळी अशा प्रकारची मान्यता अभिजात भाषा म्हणून मिळते, त्यावेळी भाषेच्या संवर्धनाची जबाबदारी ही आता राज्य सरकारसोबत केंद्र सरकारने देखील घेतलेली आहे. त्यामुळे देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये आता मराठी भाषेचं शिक्षण हे देणं शक्य झालेलं आहे, ते घेता येणं शक्य झालेलं आहे. आजच आमचे उदय सामंत दिल्लीमध्ये होते, तिथनं त्यांनी मला JNUतनं फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आता मागे आपण यांच्याशी चर्चा केली होती आणि काही पैसे आपण दिले होते मराठीचं अध्यासन सुरू करण्याकरता, तर आता 2 कोटी रुपये दिले आपण, अजून तर ते अध्यासन सुरू होईल, तर तुमची मान्यता असेल तर आपण देऊ. लगेच आपण त्यांना हो म्हटलं. तर अशा प्रकारे त्याचं संपूर्ण सगळीकडे आपल्याला ते शिकवता येईल. मराठी भाषेच्या संशोधनाकरता आता एकतर राजमान्यता पण मिळेल आणि त्याच्याकरता आपल्याला केंद्र सरकारकडनं मदत पण मिळेल. कारण शेवटी हा जो काही मराठीतला साहित्याचा अमूल्य ठेवा आहे, आणि केवळ साहित्याचाच नाही तर मराठीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी प्राचीन ज्ञान आहे आपलं, जे मराठीमध्ये लिहिलं गेलेलं आहे, जे ज्ञान जर त्याचं संवर्धन केलं नाही तर संपून जाईल. अशा सगळ्या गोष्टींचं एक प्रकारे डॉक्युमेंटेशन करणं, त्याला योग्य प्रकारे त्याचं संवर्धन करणं, या सगळ्या गोष्टी करणं शक्य आहे. आणि त्यासोबत मला असं वाटतं की ही जी पुढची पिढी आहे किंवा पिढ्या आहेत, या पिढ्यांपर्यंत ही अभिजात भाषा, कारण आज आपण ज्या जगामध्ये आहोत त्या जगामध्ये भाषा इतक्या वेगानं संपून राहिलेल्या आहेत. म्हणजे आपण असं म्हणतो की जगात आता 7000 भाषा उरल्या आहेत आणि दररोज काही ना काही भाषा कमी अधिक होत असतात, बोली भाषा तर रोज संपत असतात. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की मराठीला ज्ञानभाषेमध्ये परिवर्तित करणं आणि मराठीचा जो काही एक प्रकारे वापर आहे हा सगळ्या प्रकारे आपल्याला करता येईल यावर आपलं लक्ष केंद्रित करणं, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. त्यामुळे राजमान्यताही मिळालेली आहे आणि लोकमान्यता कायम राहावी याकरता आता दालन देखील खुलं झालेलं आहे.